आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच थरारक बातमी आहे पुण्यातनं. पुण्यातल्या रस्त्यावर पुन्हा एकदा गोळीबाराचा थरार पाहायला मिळालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या डोक्यात कोयत्यानं वार करत त्यांच्यावर 4 गोळ्या झाडलेल्या आहेत. काल रात्री ही घटना घडली आहे. नानापेठेत हा प्रकार घडल्यानंतर खळबळ उडाली. घरगुती वादातनं जवळच्या व्यक्तीनं फायरिंग केली आहे असंही समजतंय. गणेश उत्सवाच्या तोंडावरच शहरात गोळीबार झाल्याचा थरार पाहायला मिळतोय. त्यांना खासगी रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच आंदेकर यांचा मृत्यू झाला. पुण्यातील अतिशय मध्यवर्ती ठिकाणी हा गोळीबाराचा थरार पाहायला मिळतोय. या घटनेत 5 राऊंड फायर झालेत अशी प्राथमिक माहिती आहे. या गोळीबारात वनराज गंभीर जखमी झाले. गोळीबार करणारे फरार झालेत. घटनास्थळी समर्थ पोलिसांसह गुन्हे शाखा दाखल झाली. तर पुण्यातल्या नवी पेठेमध्ये माजी नगरसेवकावर हा गोळीबार झालाय. राष्ट्रवादीचे वनराज आंदेकर यांच्यावरती हा गोळीबार झालाय. आधी कोयत्यानं वार करण्यात आलेत आणि त्यानंतर हा वार झालाय. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, नेमकी कुठली ही घटना आहे आणि अतिशय भयंकर, नेमकं काय त्यामागचं कारण?
नाही, आता क्राईम ब्रांचच्या पोलिसांनी जी काही माध्यमांना माहिती दिली त्यानुसार आंदेकर यांच्यावरती आधी कोयत्यानी वार करण्यात आला नवी पेठेमध्ये. काल रात्री 8च्या सुमाराला ही घटना घडली आणि कोयत्यानी वार केल्यानंतर ते खाली पडले. खाली पडल्यानंतर लगोलग त्यांच्यावरती 4 गोळ्या झाडण्यात आल्या. एक संशयास्पद गोष्ट म्हणजे जेव्हा हा प्रकार घडला त्याच्या काही मिनिट आधी नवी पेठेतली लाईट गेलेली होती आणि मग त्यांना रुग्णालयात भरती केलं गेलं, पण रुग्णालयात दाखल करण्याच्या आधीच वनराज यांचा मृत्यू झाला होता अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. कौटुंबिक कारण आणि वर्चस्वाची लढाई यात हे झालं अशा पद्धतीची प्राथमिक माहिती पोलिसांची आहे. वनराज आंदेकर हे 2017 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून Pune महानगरपालिकेवरती नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. त्यांच्या आई सुद्धा 2007 आणि 2012 ह्या दोन वेळेला नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या. त्यांचे चुलते सुद्धा नगरसेवक होते. परंतु वनराज आंदेकर यांची वेगळी एक ओळख अशी म्हणजे आंदेकर यांचं एक स्वतःचं गुंडांचं साम्राज्य असल्यासारखं होतं आणि ते 1985 सालापासून होतं. वनराज आंदेकर यांचे वडील सूर्यकांत उर्फ बंडू हे 1985 सालापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये होते. त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आंदेकर आणि माळवतकर अशा दोन टोळीतलं टोळीयुद्ध पुण्यामध्ये गाजलेलं होतं. माळवतकरचा खून पण झालेला होता आणि त्या प्रकरणी त्यांना वनराज होती, ते नुकतेच जामिनावरती सुटून आलेले होते. मध्येच मळद आणि आंदेकर अशा दोन टोळीमध्ये सुद्धा वर्चस्वाची लढाई सुरू झालेली होती आणि आंदेकर टोळीमध्ये काही जणांचं असं मत होतं की मळद टोळीमुळं आपलं वर्चस्व कुठेतरी कमी होतंय, कारण आंदेकरांच्या गुन्हेगारी कृत्यांना मधल्या काळामध्ये पोलिसांनी बऱ्यापैकी चाप लावलेला होता. तर हे कारण.
त्यांचं जे वर्चस्व कमी होत आहे ते आणि नातलग आणि जवळच्याच मंडळीनं केलेलं कृत्य असा एक प्राथमिक अंदाज आहे. परंतु गणेश उत्सवाच्या काही दिवस गणेश उत्सव येऊन ठेपला असताना हे कृत्य झाल्यामुळं शहरामध्ये काही काळ तणाव होता, पण पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलेलं आहे. अधिकचे तपशील आज दिवसभरामध्ये येतीलच.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल.